गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत डिंकाचे लाडू. आपल्याला तर माहीतच आहे की हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात थंडी असते. अशा वेळी आपले शरीर उबदार ठेवण्यासाठी आपण गरम पदार्थांचे सेवन करतो, जसे की कुळीथाचे माडगे किंवा अळीव खीर किंवा डिंकाचे लाडू, सूप, टोमॅटो सूप, बिटाचे सूप किंवा इतर कोणतेही सूप. तर आज आपण करणार आहोत डिंकाचे लाडू. त्यासाठी इथे मी खारका घेतलेले आहेत, डिंक घेतलेला आहे, जवस सीड्स घेतलेले आहेत, गूळ आहे, खोबरे आहे, तीळ आहेत पांढरे आणि ड्रायफ्रूट्स आहेत आणि तूप आहे. डिंक आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे डिंकाची पावडर मिक्सरला करून घेणार आहोत. थोडी थोडी करून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत डिंक. तुम्ही वाटलेच तर डायरेक्ट तुपातही डिंक तळून घेऊन नंतर पावडर करू शकता. आता मी ही पावडर 2 चमचे तुपामध्ये रात्रभर भिजत ठेवणार आहे. असे केल्याने लाडू मऊ होतात. डिंक रात्रभर भिजत ठेवल्याने लाडू मऊ होतात, चांगले वळता येतात. आता आपण इथे 3.5 वाट्या खोबरे खिसून घेतलेले आहे. एक वाटी डिंक एक वाटी खारीक फोडून घेतलेली आहे मोठी, 2 ते 2 चमचे जवस घेतलेले आहे, अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, गूळ घेतलेला आहे 1.5 वाटी, पांढरे तीळ 2 ते 3 चमचे आणि खसखस 2 चमचे घेतलेले आहे. अशा प्रकारे डिंक बारीक करून घेतले आहे आणि साहित्य तळण्यासाठी तूप घेतलेले आहे. आता सुरुवातीला आपण खोबरे भाजून घेणार आहोत. इथे खोबरे राजापुरी जातीचे घेतलेले आहे, जे की असताना खूप स्वच्छ आणि काळ्या पाटीचे असते. असेच खोबरे आपल्याला निवडायचे आहे. हे खोबरे खूप दिवस टिकते, तसेच त्याचा वास सुंदर असतो आणि टिकाऊ असते, खूप दिवस टिकणारे असते.
लाल पाटीचे इथे खोबरे घेणार नाहीत आपण, ते खूप दिवस टिकत नाही, त्याला खवट वास येतो. त्यामुळे खोबरे निवडताना, लाडू करताना किंवा इतर कोणतेही पदार्थ करताना खोबरे चांगले निवडून घ्यायचे. आता इथं खोबरे आपल्याला कमी गॅसवरती चांगले खमंग भाजून घेणार आहोत. खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असते. खोबऱ्याचे तेल खाल्ल्यामुळे आपल्या सांध्यांचे वंगण होते, डायजेशन सुधारते आपला. ज्यांना कोणाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तो त्रास कमी होतो. आता खोबरे चांगले भाजून झालेले आहे. आता एका ताटामध्ये आपण खोबरे काढून घेणार आहोत. आता आपण फोडलेली खारीक भाजून घेणार आहोत. 1 चमचा तूप टाकून आपण खारीक भाजून घेणार आहोत. खारकीमध्ये सुद्धा मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजेच खनिजे असतात, जे की आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात. खारीक उष्णवर्गीय पीक आहे. आता 1 चमचा तुपात आपण खारीक तळून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत, जेणेकरून खारीक नरम पडेल आणि आपल्याला मिक्सरला सहज बारीक करता येईल. एक गोष्ट लक्षात ठेवायची, एकही बी ह्याच्यामध्ये राहणार नाही याची काळजी घ्यायची, जेणेकरून आपले मिक्सरचे भांडे खराब होणार नाही. पुन्हा एकदा चेक करून घ्या, नंतरच मिक्सरला खारीक बारीक करून घ्या. आता खारीक चांगली भाजलेली आहे, आपण ताटात काढून घेऊयात. आता इथे 2 ते 3 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळाला आपण सिसम सीड्स म्हणतात इंग्लिशमध्ये.
तिळामध्ये तीळ खाण्याचे खूप चांगले फायदे आहेत. तिळाचा वापर स्किन नरिशमेंटसाठी सुद्धा होतो. ज्यांना कोणाला स्किनचे आजार असतात तर तिळाच्या सेवनाने स्किन क्युअर होते. आता आपण 2 चमचे खसखस भाजून घेऊयात. खसखस आपल्याला नुसतीच गरम करून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही आहे. खसखस जास्त भाजले की कडवट होऊन जाते. इथे कमी गॅसवरती आणि जाड बुडाची कढई घेतलेली आहे. सतत हलवत राहायचे आहे. खसखसमध्ये सिलेनियम नावाचा एक पदार्थ असतो जो की थायरॉइड कंट्रोल करतो. चांगली झोप लागते. आता आपण इथे 2 चमचे जवस म्हणजेच फ्लॅक्सीड्स घेतलेले आहेत. आपल्याला इथे 2 म्हणजे 2 चमचेच फ्लॅक्सीड घ्यायचे आहे, कारण फ्लॅक्सीड्स हे जवस हे उष्णवर्गीय पीक आहे. अतिसेवनाने अपायकारक, अतिसेवन केल्याने अपायकारकही होऊ शकते, जसे की उन्हाळी वगैरे लावू शकते. जवसामध्ये कॅल्शियम असते, मॅग्नेशियम असते, भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, फायबर्स असतात. आपली हाडे मजबूत होतात, केसांची वाढ छान होते. पण खाताना जवस नेहमी कमी प्रमाणात खावे. आता आपण एक चमचा तुपामध्ये गव्हाचे पीठ छान भाजून घेणार आहोत. इथे मी कमी तुपातच सर्व पदार्थ, सर्व म्हणजे जे निवडक पदार्थ आहेत ते भाजून घेणार आहोत. थंडी असल्यामुळे इथे कमी तुपाचा वापर करणार आहोत. आता कमी गॅसवरती गव्हाचे पीठ चांगले भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तूप पुन्हा एकदा टाकणार आहे. गव्हाचे पीठ इथे आपल्याला बाइंडिंगसाठी वापरणार आहोत.
अशा प्रकारे खमंग गव्हाचे पीठ भाजून झालेले आहे, ते पण आता काढून घेऊया ताटामध्ये. आता मिक्सरला खारीक भाजून घेतलेली होती, त्याची पावडर करून घेणार आहोत. अशा प्रकारे त्याची पावडर झालेली आहे. आता आपल्याला इथे गूळ वितळून घ्यायचा आहे. गुळाचा कुठल्याही प्रकारचा पाक करून घ्यायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे गूळ वितळायला लागलेला आहे. आता याच्यातच मी भिजत घातलेला डिंक, तुपामध्ये भिजत घातलेला डिंक मिसळून घेणार आहे. डिंक तुपामध्ये भिजत घातल्यामुळे लाडू छान मऊ होतात, जास्त कडक होत नाहीत. आता सर्व डिंक तुपामध्ये गुळामध्ये चांगला मिसळून घ्यायचा आहे. मला थोडासा डिंक कमी वाटला म्हणून मी वरून 1-2 चमचे डिंकाची पावडर पुन्हा एकदा ॲड करणार आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य थंड होऊन द्यायचे आहे. आता गूळ चांगला वितळला गेलेला आहे, चांगला शिजलेला आहे रटरट. आता मिक्सरला वेलदोड्याची पावडर साखर टाकून बारीक करून घेतलेली आहे, तर चाळून घेते. आता हे सर्व वस्तू आपल्याला चांगले एकजीव एकत्र करून घ्यायचे आहे. डिंकाचे लाडू खाण्याचे खूप भरपूर फायदे आहेत, जसे की प्रसूतीनंतर आलेला थकवा असतो तो डिंकाचे एक लाडूच्या सेवनाने कमी कमी होत जातो. तसेच आपली हाडे मजबूत होतात. लहानांपासून ज्येष्ठापर्यंत सर्वांनाच डिंकाचे लाडू दिले तरी अत्यंत उपयुक्त आहेत. आता गुळाचा वितळलेला गूळ ह्या मिश्रणात टाकायचा आहे आणि आपल्याला गरम गरमच लाडू वळून घ्यायचे आहेत.
जर लाडूचे मिश्रण कडक होत गेले तर ते चांगले लाडू बांधता येत नाहीत. अशा वेळेस थोडा गुळाचे पाणी करून, गरम पाणी करून त्यांचा शिंतोडा द्यायचा आणि लाडू छान बांधून घ्यायचे. अशा प्रकारे लाडू गरम असतानाच बांधून घेतलेले आहेत. पहा, अशा प्रकारे लाडू होतात. आता इथे सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. हे लाडू आरामात 2 ते 3 महिने टिकतात फ्रीजला ठेवलेस हवाबंद डब्यात तर. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.